अहो ऐकलं का, माझ्या भावाचं लग्न ठरलं.
आत्याच्या मारी लग्न ठरलं कस काय?
हा म्हणजे खोट तुमच्या मनातच आहे. तुमच्या ना मनातच नव्हतं की त्याचं लग्न व्हावं. तुम्हाला किती वेळा सांगितलं होतं त्यासाठी एखादी मुलगी बघा, मुलगी बघा, बघितलं नाही तुम्ही. अन तुम्ही बघितली नाही म्हणजे काय त्याला मुलगी भेटणारच नाही का? तुम्हाला काय वाटतं? अहो अख्ख्या महाराष्ट्रातून त्याला मुली सांगून आल्या त्या. त्याचा नुसता बायोडाटा आहे ना, बायोडाटा तर टाकला, अरे धडा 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 लाईन लागली नुसती मुलींची. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नेहमी ना माझ्या भावामध्ये ना काहीतरी नुक्स काढतच असता. तुम्हाला वाटतं तो बरोबर नाही, पण तो सगळ्यात चांगला आहे. बघा किती मुली चालून आल्यात आणि एकदाची बाई त्याचं लगीन ठरलं, तुमच्या नाकावर टिचून ठरलं की नाही बघा. नाटक तुम्हाला माहित, मला ना माहित होतं. आणि या वेळेला जर तुम्ही काहीतरी कांडागाळा घातला ना त्याच्यामध्ये, तर बघा माझ्यासारखं वाईट कोणी नाही, सांगून ठेवती.
एवढं बायोडेटा एवढं
एवढं म्हणजे अहो किती मन तुम्हाला सांगू, असलं असं ढीग आला होता ढीग. त्या ढिगात मध्ये एक पोर शोधून काढली आणि ठरलं बाई एकदाच लग्न. तुम्हाला काय सांगू, एकदम नक्षत्रवाणी पोर आहे. त्या पोरीचं नशीबच फळफळलं, तिचं लग्न होणार आहे माझ्या भावासोबत. तुम्ही ना आता जेलस होऊ नका लय. अहो काय म्हणून तुम्हाला सांगू, किती म्हणून माणसं मागं लागली होती की आमची पोर, आमची पोर, आमची पोर. पण आम्हाला एकच चूज करायची होती, मग आम्ही एकच चूज केली. पण बघा, आणि तुम्हाला सांगून तुम्ही एक धड काम केलं नाही. नुसतं टाइमपास, आज बघतो उद्या बघतो आज बघतो म्हणून पाच वर्ष माझ्या भावाला तसाच ठेवला बिन लग्नाचा. तो कधीच त्याचं झालं असतं लग्न ना, आता पोरं बिर बाई, आणि तुमच्यामुळे अडकलं होतं सगळं.
मी कशाला खोडा घालतोय? आणि असा तुझा भाव कुठला बॅलिस्टर आहे मोठा, हा लंडनच्या फॉरेनच्या डिग्र्या घेऊन आल्यासारखा. काय त्याचं कौतुक सांगते मला, आणि त्याचं लगीन ठरलं आणि महाराष्ट्रात नाक्यावर बायोडेटा आलं आणि त्यातनं एक ढिगाऱ्यातनं काढलीन. अरे काय तुझा पानसटपणा. <laughs> किती चांगला संसार होणार आहे मला चांगलं माहिती आहे. तू काय मला शहाणपणा शिकवत्या. <laughs> असू दे, करा तुमच्या हिशोबान. बरं झालं मी त्याच्यात पडलो नाही मध्ये, <laughs> नाहीतर उगाचच माझ्या नावाला पटा कशाला, <laughs> डोक्याला ताप उगाचच.
तरीच मी म्हणते हा दुश्मन कोण घरात पैदा झालाय. तुमच्या कधीच मनात नव्हतं म्हणजे त्याचं लग्न ठरावं म्हणून. खुशाल आता सासरवाडीत जाऊन मटणं अंडी बिंडी सगळं खाताय, पण काम काय तुम्हाला कराय नको. मुलगी बघ म्हणलं का तुमच्या पोटात दुखत होतं म्हणजे, हाय नाही काय म्हणून तुम्ही काय म्हणून तुम्ही काय करत होता हो नक्की? हा ठरलं म्हणलं की मोडायचं, ठरलं म्हणलं की मोडायचं, हे तुमचं काम होतं ना. हा घरातच तुम्ही दुश्मन पाळून ठेवला होता याचा अर्थ.
नाही नाही, मी कशाला तुझ्या भावाच्या मध्ये पडतोय तेव्हा? मी कशाला त्याचं लगीन मोडील? त्याचं झालं तर चांगलंच आहे, उलट कुठं तर उजीवला मी म्हणेल ग. आणि माझं बी खर्च वाचला, माझ्या दुनियादाऱ्या वाचल्या. अगं मी पण किती त्याच्यासाठी तळमळत होतो, चारी साईडनं सगळ्या मुलीच मुली त्याला शोधत होतो. शेवटी माझंच पैसे वाचलं, खर्च जायचं यायचं सगळं. हा, आता जो जुळलंय ना तुमचं कसं तरी. असू दे असू दे.
तरी मी म्हणते हे भाऊबंदात दुश्मन कोण पैदा झाला? तुम्ही होता तर. बर ते ठीक आहे, आता जाऊ द्या सगळं, झालं गेलं ते गंगेला मिळालं, ठरलंय आता एकदाची. आता पुढचं बघा जरा, आता काय करा धरायचं का बघायचंय की नाही? जावं आहे तुम्ही त्या घरात, मला तुमचा पण मानपान झाला होता ना, तर तुम्हाला त्याचं मानपान नको करायला. काय करायचं, काय काय करायचं?
अगं येडी का खुळी, अगं मीच तिथं आता त्या घरात मेन माणूस मीच आहे म्हणल्यावर मीच बघणार त्याच्या लग्नाचं. पण ते अशी बी त्यांची गरिबी आहे पहिल्यापासून. अगं तू कशाला टेन्शन घेत्या? अगं या पोतं भरून कन्या देतो की भरडून इथनं चक्कीतनं. अगं मी पाठवून देतो तिथं. आणि काय येणार आहेत पाहुणे रावळे आली तरी पण कन्याच खाणार, दुसरं काय खाणार आहे तिथं? अशी गरिबीच आहे तुमची, त्याला काय होतंय तेव्हा? अगं मी देतो की पाठवून, तू कशाला टेन्शन घेत्या?
कन्या कन्या भरडून आणि कन्या खायला घालून कोणाचं लग्न झाले आतापर्यंत? भारतात कोणाचं लग्न झालंय का? बास करावं तुमचा चाबराटपणा, नाही तर काहीतरी बोलत बसता ते. तुम्हाला काय गरज नाही त्यांना कन्या बिन्या काय द्यायची, त्यांच्याकडे मत आहे, त्यांच्याकडं खायला भरपूर आहे, त्यांचं जळता जळणं झालं एवढं आहे त्यांच्याकडं. तुम्ही ना फक्त सोनं नाणं चांदी काय आहे ते द्यायचं बघा. तुम्ही काय असल्या कन्या बिन्या भरडून द्यायचं का ना? नाटकं करू नका हो तुम्ही, उगाच विषय टाळत जाऊ नका. सांगते ते बघा आधी.
हा आता कशी बोलली, त्यांच्याकडे जळता जळणं झालं या, पण जावायला द्यायचं म्हटलं की त्यांना मुळ्यात उठतं या. हा मेन प्रॉब्लेम त्यांचा ह्योच आहे. जावायने एखादी गोष्ट मागितली ना का लगेचच <laughs> तोंड पाडते ती, अशी बारीक तोंड करते ती चिमणीगत. <laughs> आता मला सगळं समजलंय. आणि आणि वरनं मी सोनं नाणं करायचो आहे त्यांना. अगं बादरीन, <laughs> कुठल्या शाळेत तू शाळा शिकली? म्हणजे तू एकटी शाळा शिकली का? आणि मी असाच बिनशाळेचाच आहे नाही.
म्हणजे अजून पण तुमच्या अंगात ताटपणा काही जात नाही हा? लय तुमच्या अंगात खोट हो. एक काम करा, तुम्ही लग्नालाच येऊ नका. माझी मी करते सगळं, ठेवणीचे ठेवलेले पैसे येतात ना सगळं काढते, माझं मी सगळं करते त्याला बघा कसं धूमधडाक्यात करते का नाही. तुम्ही येऊ नका, तुम्ही मस्त घरात बसा आणि झोपा आणि घोरा फक्त, काय गरज नाही तुमची यायची लग्नाला आणि फिंगणाला, बसा इथंच.
मला माहितीच होतं, मला ही गोष्ट पहिलीच माहीत होती की तू मला लग्नाला येऊ देणार नाही. मला पहिलंच माहीत होतं, कारण जावयाला पण तिथं मानपान करावा लागल, जावयाला दागदागिना करावा लागल, काहीतरी अजून जावयाला चांगलं काहीतरी घ्यावं लागल. असं सगळं असताना तुझ्या घरची कशी तयार होतील? आणि त्यात मेन सगळ्यात तू किती खुडीला आहे ते मला माहीत नाही का? <laughs> अगं तुमचं तुम्ही करा, तुमचं तुम्हाला लक लाभ लगीन, मला का करायचं या? अगं माझं माझ्याकडे भरपूर आहे, काय गरज नाही मला तुझ्या सासरवाडीची. आतापर्यंत काय दिलंय त्यांनी का नव काय दिलंय मला सांग ना.
नाही नाही, आता त्याला लग्नाची येईल ना भांडी कुंडी बेड, ते काय झाडू, काय ते फो काय ते शोध सामान बिमान सगळं तुम्हालाच आणून देतील, तुम्हालाच. हा कशाला मग तुम्हाला बरं वाटत, त्याला कशाला पाहिजे तर सगळं त्यांनी तुम्हालाच दिलं पाहिजे, है नाही? सगळं घरातलं आणायचं, सगळं लोंबाळ, सगळं घरात सगळं त्यांच्या घरातलं सामान पण सगळं ना तुम्हालाच द्यायला सांगते. मग तुमच्या मनाला गाढ वाटेल, म्हण काय दिलं काय दिलं आतापर्यंत, काय द्यायला पाहिजे हो तुम्हाला? हा बसता का तुम्ही एका जागेवर घरात?
अगं एवढं बोलूस तवर ना नाही येत मी लग्नाला. जा काय करायचं ते करा तुम्ही, बघू बिना जावायचं तुम्ही किती लगीन पार पाडताय ते. हा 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 अगं माझ्याशिवाय लगीन होणं एवढं सोपं नाही. करा करा, मला बघायचं आहे तुम्ही किती लगीन करताय ते. <laughs> अगं एक पोर कुठली तरी आणली असेल हुडकून आता तुम्ही, आणि तुम्ही मला लागला शानपणा शिकवायला आणि काय. अगं अगं अशी मी भरपूर लग्न बघितली, काय तू मला शिकवतेस? <laughs> अगं तुला असं वाटत असेल की माझ्या भावाचं लगीन जमलं आणि आता आम्ही उड्या मारू आणि आम्ही आता ह्याला दाबून टाकू, हे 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 तेवढं शक्य नाही आणि तेवढे तुम्हाला जमणार नाही माझ्याकडं. <laughs> मला त्रास द्यायला तुम्हाला नाही जमायचं. <laughs> तुम्हाला असं वाटत असेल की ह्याला आम्ही त्रास देऊ आणि मग <laughs> शिवबरोबर आमचं ऐकेल आणि येतोय हळूच मागणं, कुठे जातोय तेव्हा, तसलं नाही जमायचं. बघत राहा, लग्नाला येतच नसतो मी ह्या वेळेला.
अहो तुम्ही येऊच नका ना, तिथं उगाच फजिती करायला बिनका, म्हणजे काय काम धाम तर तुम्ही करणार नाही, उगाचच टोचन लावत सगळ्यांना बसणार, कुरकुर कुरकुर करत बसणार. तुम्ही येऊच नका. थांबा, फोन आलाय कोणाच तरी. हा हॅलो, हा बोला की. अहो आबा काय चाललंय, बरं चाललंय का? तयारी चालली मी हो. काय म्हणता? जावयाला? अहो पण जावई नाही म्हणतो यायचं. हा जावय ते लय गर जरा गरमीत आहे, ॲटिट्यूड आहे जरा, ते येणार नाही तर पण लग्नाला जरा तब्येत बी त्यांची जरा बरी दिसते का ना, अहो जरा ते डाऊनच आहे, येणार नाही. काय जावायला अंगठी अंगठी करताय? तर काय माहिती, विचारून बघते यायचं का नाही त्यांना, का बघू विचारते मी. हा हा विचारते, हा थांबा.
<laughs> अगं येतोय ना मी, येडे का कुणी नाही कसं जावायला अंगठी केली मी. अगं येतोय येतोय, त्यांना सांग, त्यांना म्हणावं अहो पहिल्या गाडीनं आताच निघतो आम्ही, कधी आहे लगीन?
हा हा, अहो नाही अहो, अ, ते फुगलेलंच होता, पण ते काय अंगठीचं नाव तुम्ही काढलो कशाला उगाच मध्ये खोळंबा काढला. पण ते अंगठीचं नाव काढल्यावर जरा गडी कोलाडलाय जरा. हो हो, तयारच आहे ते. कुठलं बसतं म्हणा घरी, आम्ही निघालो का मागं मागं येणारच ते. त्यांना दम निघतोय बी घरात, काय चाललंय आणि काय नाही, कसं केलंय आणि काय केलं, येणारच ते माणूस बघायला. हो, तुम्ही कशा पाहिजे अंगठीचा घोळ घातलाय सगळा. कॅन्सल केलं तरी काय हरकत नाही. काय म्हणता, जावायला करायचीच आहे. बारीक करा का गरम अशी, कशाला तुम्ही पण मागे पडताय. हा एका गरमची बघा. हा ठीक आहे, हा ठेवते.
<laughs> ए ए तू काय बोलते का मधीच? <laughs> तसलं काय? अगं ग्रॅम बीमची नाही, येडे का खोळे अर्धा तोळाची ती समोरनं बोलतात अन तू सांगतेच <laughs> एक ग्रॅमची न दोन ग्रॅमची, नको नको, अर्ध्या तोळ्याची म्हणलं. चला आता जायचं मेवण्याच्या लग्नाला. हा आणि जायाचं जायाचं हो आता मेवण्याचं लगीन हो आता मेवण्या.
हा येणारच तुम्ही आता. जेव्हा बघू तेव्हा सासरवाडीच्या पैशावर डोळा नुसता, ही मिळेल ती मिळेल ही मिळेल. एवढा उशीर धिंगाणा घातला नाही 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 म्हणून उघडो डोसकं उठवलं ह्या माणसानं. नसता नाही आलेलंच बरं उगं कशाला ते- त्यांनी पण घोळ घातलाय नाही अंगठीचं काय माहिती, ह्या माणसानं डोकं खाल्लंय नुसतं.